महीने पहले मस्सा जोग के सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख की हत्या की गई थी, जिसको लेकर कल कुछ CCTV footage और वीडियो सोशल मीडिया पर वायरल हुए, जिसमें लोगों में काफ़ी नाराज़गी और गुस्सा और आक्रोश का माहौल है। जैसा कि लाइव तस्वीर में आप देख सकते हैं, इस वक्त हम परतूर शहर के SDM office के सामने हैं और सभी समाज के लोग इस वक्त हमारे साथ हैं। चलिए हम हमारे न्यूज़ चैनल के माध्यम से सभी से बात करने की कोशिश करते हैं कि मामला पूरा क्या है, लोगों में नाराज़गी है और जो भी गुंडे लोग हैं जिन्होंने उनका कत्ल किया है पॉलिटिकल इशू को लेकर, फांसी की सज़ा होनी चाहिए, इस तरह की मांग यहाँ पर लोग कर रहे हैं। राहत इंदौरी का शेर यहाँ पर मैं कहूँगा, लगेगी आग तो घर आएंगे सभी जद में, यहाँ पर सिर्फ हमारा मकान थोड़ी है। यानी
माणुसकीला काळिंबा फासणारी घटना महाराष्ट्र राज्यात झाली. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं जे हत्याकांड झालं, 84 दिवस झाल्यानंतर या हत्याकांडाचे फोटो काल समाजमाध्यमावर व्हायरल झाले. ते फोटो पाहिलेले महाराष्ट्र राज्यामध्ये फोटो पाहिल्यानंतर संतापाची लाट उसळली. महाराष्ट्र राज्यातील एकही घर नाही ज्या ठिकाणी काल शोक व्यक्त केला गेला नाही. या शोकाचा परिणाम म्हणून जनक्षोभाची जी लाट उसळली त्यामुळे सरकार हादरलं आणि याच्यातले एक आरोपीला मदत करणारे मंत्री जे की याच्यात सह आरोपी व्हायला पाहिजेत, धनंजय मुंढे यांचा काल राजीनामा घेतला. पण लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की त्यांनी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिला असं सांगितलं. त्यांनी या प्रकरणाची कुठलीही प्रकारची जबाबदारी किंवा प्रकरणाविषयी साफ जबाबदारी घेण्याचं टाळलं. खरं तर ही जी घटना घडली 7 डिसेंबरला अशोक सोनवणे नावाचे बौद्ध समाजातील वॉचमन त्यांना वाचवण्यासाठी संतोष अण्णा देशमुख त्या ठिकाणी गेले होते आणि खंडणीचा जो प्रकार होता ते भांडण सोडवायला संतोष देशमुख तिथे गेले होते आणि त्याचा राग धरून या सर्व नराधमांनी हे हत्याकांड घडून आणलं. सोनवणे यांना ज्यावेळेस मारहाण झाली त्यावेळेस सर्वजण पोलीस स्टेशनला केजला ॲट्रॉसिटीची फिर्याद द्यायला गेले होते. त्याच वेळेस जर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला असता आणि आरोपी अटक झाले असते तर संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता. परंतु पोलीस प्रशासन त्या ठिकाणचे जे PI Mahajan असतील, ते पाटील असतील किंवा तिथले DYSP SP यांनी जी असंवेदनशीलता दाखवली त्याच्यामुळे महाराष्ट्राला एका लाजीरवाणी घटनेला तोंड द्यावं लागलेलं आहे. काल जी घटना घडली, फोटो जे आले त्याच्यामध्ये तो आरोपी मृतदेहावर लघुशंका करताना दाखवलेला आहे, मृतदेहावर मुतलेला दाखवलेला आहे. असा प्रकार, इतका घृणास्पद प्रकार कधीही कोणीही या महाराष्ट्र राज्यात पाहिला नाही. खरं तर तो जो आरोपी मुतलाय तो या शासनावर मुतला आहे, विधिमंडळात बसलेल्या सगळ्या आमदाराच्या तोंडावर तो मुतला आहे. ही फार धक्कादायक आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्रातील काल सर्व आया बहिणी ओक्साबोक्शी रडू लागल्या. त्याच्या कुटुंबाला याच्यातून काय वेदना झाल्या असतील म्हणजे ते शब्दात सुद्धा सांगणं कठीण आहे. आणि म्हणून आज परतूर शहरातील जे सजग संवेदनशील नागरिक आहेत, आम्ही सर्वांनी हतबल, आम्ही सर्वजण आम्ही काही करू शकत नाही. आपण सर्वजण कायद्याचे पालन करणार नागरिक आहेत, म्हणून स्वतःलाच क्लेश करायचं ठरवलं की या राज्यात आम्ही का जन्मलो, या देशात आम्ही का जन्मलो, आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करीत आहोत.
संतोष देशमुखांची झालेली क्रूर हत्या, त्यांच्या मृतदेहासोबत ज्या पद्धतीनं त्याची अवहेलना केली, निश्चितच माणुसकीला काळीमा फासणारी आणि असंवेदनशील क्रूर पाशवी अशा पद्धतीचा अत्याचार त्यांच्यावर केला. भारतीय संविधानाचे व्यवस्थेची लक्तेर वेशीवर टांगणारा हा प्रकार आहे. ज्याला राजकीय अभय आहे, एखाद्या मंत्र्याचं अभय आहे, अशा टोळीनं अशा प्रकारचं कृत्य करणं हे आमच्या सर्वांसाठीच लाजिरवाणं आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेला हात यांनी घातलेला आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र, संतांची भूमी, महामानवांची भूमी आपण म्हणतो, मात्र याच भूमीमध्ये जर अशासारखे दानव किंवा अशासारखे पाशवी अत्याचार करणारे लोक जर निपजत असतील तर निश्चितच आमच्यासाठी सर्वांसाठीच इथून पुढच्या परिस्थितीमध्ये या प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवून, लक्ष ठेवून संवेदनशील लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. समाजातील जेवढे जेवढे संवेदनशील असेल सर्वांनी जर एकत्र येऊन याचा विरोध केला नाही, अशाला संपवण्यासाठी, मुळासकट उद्ध्वस्त करण्यासाठी जर एकत्र आलो नाही तर पुढचा काळ येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत. म्हणून वाल्मिक कराडसोबत धनंजय मुंडे नुसता राजीनामा देऊन चालणार नाही, त्यांची आमदारकीसुद्धा तिचासुद्धा राजीनामा घेतला पाहिजे, त्यांना सहारोपी केलं पाहिजे आणि या गुन्ह्यातला खरा मास्टरमाइंड त्यांना समजलं पाहिजे. अशा पद्धतीची कारवाई या माध्यमातून झाली पाहिजे, हीच अपेक्षा या आत्मक्लेश आंदोलनातून आहे.
मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण हत्या या मंत्र्यांच्या आशीर्वादाने पोचलेल्या मस्तवाल झालेल्या गुंडांनी केली आणि त्यांची जी हत्या झाली त्यामध्ये त्यांच्या मृतदेहाची जी विटंबना झाली, म्हणजे माणुसकीची विटंबना झाली. आणि अशा पद्धतीने काही गुंड, काही टोळकी जर कायदा सुव्यवस्थेला आव्हान देत असतील आणि एखाद्या माणसाचा जीव घेऊन त्याच्या मृतदेहाची विटंबना पार म्हणजे अक्षरशः अख्ख्या महाराष्ट्राला उभं हादरून सोडणारी ही घटना आहे. ज्यांनी ज्यांनी ते फोटो बघितलेले आहेत त्यांना रात्री झोप लागलेली नाही आहे. आणि महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकांमध्ये कायदा सुव्यवस्था कुठे आहे की नाही, आणि जर असे सरकारच्या आशीर्वादाने, शासनाच्या आशीर्वादाने आणि कुठल्या तरी मंत्र्याच्या आशीर्वादाने पोचणारे गुंड जर अशा पद्धतीने जर छळ करत असतील तर ही मात्र फार लाजिरवाणी बाब आहे.
आजच मग माननीय मुख्यमंत्री यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की 5 वर्षामध्ये त्या बीडमध्ये जवळपास 276 हत्या झालेल्या आहेत आणि कित्येक असे हाफ मर्डरचे केसेस झालेले आहेत. आणि विशेष या सरकारमधले 2 मंत्री, एका मंत्र्याला तर शिक्षा सुनावलेली आहे, त्याच्या मंत्रिपदाचा फैसला, त्याच्या पात्रतेचा फैसला जो आहे आज होणार आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक जयकुमार गोरे नावाचा मंत्री, हा पहिलवान असणारा मंत्री, पश्चिम महाराष्ट्रातला एक मंत्री, एका प्रतिष्ठित घराण्यातल्या महिलेला विवस्त्र आपले असे फोटो पाठवतो आणि अशी लोकं हे विनयभंग करणारी, महिलांना चांगली वर्तणूक न देणारी, महिलांबाबतीत अतिशय घाणेरडी विचारसरणी असणारी माणसं, माणसांबद्दल अतिशय घाणेरडी विचारसरणी असणारी माणसं ही मंत्रिमंडळात काय करत आहेत आणि माननीय मुख्यमंत्री हे का बघत आहेत, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला अशा पद्धतीचा जर अनुभव येणार असेल या सरकारच्या माध्यमातून, तर खरंच हे सरकार नेमकं कोणाच्या विरोधात आहे आणि नेमकं कोणाचं रक्षण करतंय हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आज परतूरकर म्हणून, संवेदनशील नागरिक म्हणून आज आम्ही जे काल आलेले फोटो आहेत, खरं तर आमचा प्रश्न आहे की हे फोटो जर अगोदरच यंत्रणेच्या मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचले होते तर त्यांनी त्याच वेळेस राजीनाम्याची मागणी का केली नाही किंवा हकालपट्टी मंत्रिमंडळातून का केली नाही? आणि एवढं प्रकरण गंभीर असताना देखील ज्या पद्धतीने संयम म्हणजे शासनाला म्हणजे जनतेला चीड आणणारा संयम जो सरकारने दाखवला आहे त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आमची भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी या सर्व तसेच सर्व आंबेडकरी अनुयायी या मसाजोगच्या सरपंचाच्या म्हणजे खरं तर जनतेच्या मनातला जो सरपंच होता त्या सरपंचाची जी निर्घृण हत्या झाली आणि त्यांची जी विटंबना झाली याचा तीव्रच्या तीव्र आणि तीव्र अशा शब्दामध्ये निषेध करतो. आणि आजच्या या प्रसंगी सर्व जनतेला असं आवाहन करतो की अशा काही घटना असतात, फक्त घरी बसून संवेदना व्यक्त करण्यापेक्षा जेव्हा रस्त्यावर येण्याची वेळ असते, एका फार मोठ्या लोकशाहीवाद्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, अगर सडके सुन्न हो जाएगी तो संसद आवारा बन जाएगी. रस्त्यावर जर आपण येणार नाहीत तर संसदेतले लोक मात्र हे निर्ढावलेले होऊ शकतात. त्याच्यामुळे जनतेने रस्त्यावर येण्याची गरज असते आणि जनते हीच वेळ ती योग्य आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था आणि हे सरकार जनतेचं आहे, हे सरकार कुठल्या पक्षाचं नाही तर सरकार जनतेने निवडून दिलेलं आहे. ही भावना राजकीय लोकांच्या मनामध्ये आता पेरण्याची गरज आलेली आहे, रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे, असं या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.